नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवक एक हजार सात क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्रा अकराशे जास्तीत जसं तेराशे रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर नारेगाव अवक अठरा क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्रा अकराशे जास्तीत जसं पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक दहा हजार एकशे आठ क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्रा एक हजार जास्तीत ज्या जर चौदाशे रुपये क्विंटल नवीन आलेसाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी